Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
शॉकिंग न्यूज, महेश कोठे यांचा कुंभमेळ्यात मृत्यू, पार्थिव विमानाने आणले जाणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे माजी महापौर तसेच राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचे कुंभमेळ्यात गेल्यानंतर प्रयागराज येथे आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. ते एकसष्ट वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात माजी नगरसेवक प्रथमेश कोठे हा एक मुलगा आणि दोन मुली आणि पत्नी असा परिवार आहे. भाजपचे विद्यमान आमदार देवेंद्र कोठे यांचे ते चुलते होत. Solapur महापालिकेत महापौर, विरोधी पक्षनेता, पक्षनेता आदी विविध पदांवर त्यांनी तीस वर्षांहून अधिक काळ राज्य केले. आजवर त्यांनी चार वेळा विधानसभेची निवडणूक लढवली मात्र ते पराभूत झाले. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांना जोरदार फाईट दिली होती मात्र ते पराभूत झाले आणि त्यांचे आमदार होण्याचे स्वप्न अधुरे राहिले. या पराभवामुळे ते मनातून खचले होते. प्रयागराजमध्ये आज नदीत आंघोळ करताना त्यांना थंड पाणी सहन झाले नाही आणि त्यामध्ये हृदयविकाराचा तीव्र झटका आला. हॉस्पिटलला नेण्याअगोदरच त्यांचा मृत्यू झाला, असे प्रयागराजमधून माजी नगरसेवक उमेश मापड्याल यांनी सांगितले. सुशीलकुमार शिंदे यांनी देखील या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले असून त्यांचा मृतदेह विमानाने सोलापुरात आणण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत, असे मापड्याल म्हणाले. सोलापूरच्या सिद्धेश्वर यात्रेत आज होम मैदानावर होणार होम प्रदीपन सोहळा. तत्पूर्वी आज सकाळी सातही नंदीध्वजांना सिद्धेश्वर तलावात घालण्यात आले करमुटकी स्नान. Solapur शहरात मरिआई चौकात रेल्वेने लावलेल्या नो एंट्री गेटला टेम्पो धडकून पंधरा महिला जखमी झाल्या. कैलासवासी सिद्धा पाटील स्मृती समितीच्या वतीने रविवारी समाजसेवक रवींद्र मोकाशी आणि डॉक्टर विकास किरपेकर यांचा केला जाणार गौरव. वर्षभर सोनमार्ग आणि लडाखला ये जा करण्यासाठी बांधण्यात आलेल्या झेड मोड बोगद्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले उद्घाटन. आता तीन तासांचा प्रवास आला वीस मिनिटांवर. पंचेचाळीस दिवस चालणाऱ्या प्रयागराजमधील कुंभमेळाव्यात पहिल्याच दिवशी काल दीड कोटी भाविकांनी केले स्नान.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
आज मकर संक्रांत, या निमित्ताने सोलापूरकर एकमेकांना तिळगुळ घ्या आणि गोड बोला असा देत आहेत संदेश. काल रात्री मुंबईहून निघाली सिद्धेश्वर एक्सप्रेस तब्बल बारा तासांनी सोलापुरात पोहोचली. रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक पुन्हा बिघडले. सोलापूरचे माजी महापौर प्रमोददादा गायकवाड आणि त्यांचे पुत्र हर्षजित गायकवाड यांच्या विरुद्ध दाखल झाला आता खंडणीचा गुन्हा. Solapur ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेकडून रेकॉर्डवरील चोरट्यांकडून तब्बल एकोणीस लाखांचे दागिने केले जप्त. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना जाहीर झाला अहिल्यानगरच्या वंजारवाडी येथील संत भगवान बाबा प्रतिष्ठानचा समाजभूषण पुरस्कार. वीस जानेवारी रोजी मंत्री भागवत कराड यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे म्हणाले, पालकमंत्र्यांचा तिढा सुटला, येत्या आठ दिवसात पालकमंत्र्यांची नावे जाहीर होणार. महाविकास आघाडीत कोणतीही कटुता नाही, कटुता सत्ताधारी महायुतीत, शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर संजय राऊत यांचा दावा. शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली, भास्कर जाधवांचा ठाकरेंना घरचा आहेर, म्हणाले काम न करणाऱ्यांना बाजूला करण्याची हिंमत नाही. देशभरात मकर संक्रांतीची धूम, दिल्लीत पंतप्रधान मोदींनी लोहरी पेटवली, अहमदाबादमध्ये आज पतंगबाजी.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
बीड जिल्ह्यात वाढत्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जमावबंदीचे आदेश, पंधरा दिवस आंदोलन मोर्चाला बंदी.
हिमाचलमध्ये तापमान उणे बारा अंशांवर पोहोचले. हरियाणात थंडीमुळे दोन जणांचा मृत्यू, गारपिटीचा इशारा. देशात कोरोना सदृश एच एम पी व्ही विषाणूचे अठरा रुग्ण. पुदुच्चेरीमध्ये आणखी एक मूल पॉझिटिव्ह. गुजरातमध्ये सर्वाधिक चार रुग्ण. मोदी केजरीवाल एकसारखेच आहेत, दोघेही अदानींवर एकही शब्द बोलत नाहीत, राहुल गांधी यांचे वक्तव्य. तिरुपती मंदिराच्या लाडू काउंटरला लागली आग, कोणतीही जीवितहानी नाही. पाच दिवसांपूर्वी चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू झाला होता.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
महाकुंभात दीड कोटी भाविकांनी केले स्नान, चव्वेचाळीस घाटांवर स्नान, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, एनएसजी कमांडो तैनात. वाल्मिक कराडच्या आईचे परळीत ठिय्या आंदोलन, म्हणाल्या माझा लेक देव माणूस, त्याला न्याय मिळेपर्यंत मी येथून हलणार नाही. मी यापुढे निवडणूक लढणार नाही, लोकांना विकास नकोय, जातीपातीचे राजकारण सुरू आहे, अब्दुल सत्तार यांची मोठी घोषणा. संयुक्त Maharashtra च्या लढ्यातील प्रमुख सत्याग्रही कॉम्रेड कृष्णा मेणसे यांचे निधन, बेळगावात झाले अंत्यसंस्कार. शालेय शिक्षणात Maharashtra पुन्हा आघाडीवर येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास. शिक्षण विभागाच्या वतीने शंभर दिवसांचा आराखडा सादर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.